मित्रांनो, कोरोनाच्या कठीण काळामध्ये डॉक्टर आणि देव हे दोन्ही सुद्धा मैदान सोडून पळालेले असताना त्या ठिकाणी अंगणवाडी कर्मचारी हे रस्त्यावर तोंडाला फडकं गुंडाळून घरोघर फिरून आपल्या जीवाची बाजी लावत कोरोना काळामध्ये त्यांनी अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी बजावली. आता ह्याच अंगणवाडी कर्मचारी महाराष्ट्रभर आपल्या मागण्यांसाठी जागोजागी रस्त्यावर उतरत आहेत, सरकारचं त्याकडे आपल्या मागण्याकडे लक्ष वेधत आहेत, मोर्चे काढत आहेत. आज तर नाशिक येथे मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांच्या पायावर या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी लोळण घेतलं आणि त्यांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रूही ओघळले. ही गोष्ट पूर्ण महाराष्ट्रभर फैलली. अशा स्थितीमध्ये सरकार, तुम्ही, आम्ही एकीकडे महिला सबलीकरणाची भाषा करत असताना आजही रूट लेव्हलला, गाव पातळीवर ह्या अंगणवाडी महिला कर्मचाऱ्या ह्या तुटपुंज्या मानधनावर काम करत आहेत, वेगवेगळ्या सेवा त्या देत आहेत ग्रामीण भागामध्ये. तर सेवा देत असताना अंगणवाडी कर्मचाऱ्यांची नेमकी कामं कोणती हे तुम्हाला या ठिकाणी वेगळं सांगायची गरज नाही. 3 ते 6 वयोगटातील लहान मुले असतील तर त्यांना शाळेच्या शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी ह्या घरोघर फिरून त्या बालकाची नोंद घेतात. त्याच्यासोबतच गरोदर माता असतील, स्तनदा माता असतील, शाळेमधले जे काही अनौपचारिक शासनाचे विविध कार्यक्रम असतील, उपक्रम असतील ते आयोजित करणे, यासोबतच शासनाच्या वेगवेगळ्या लसीकरणाच्या योजनांची अंमलबजावणी करणे, अशा वेगवेगळ्या नानाविध भूमिकातून घर सांभाळून आणि स्वतःचं कुटुंब सांभाळून ह्या अंगणवाडी कर्मचारी दिवसभर आणि रात्रीसुद्धा राबत असतात, वेगवेगळे अहवाल तयार करत असतात. मग तो शालेय छोट्या बालकांसाठी किंवा स्तनदा मातांसाठी पोषण आहार असेल किंवा सरकारच्या ऐनवेळी येणारे जे काही उपक्रम असतील, मग निवडणुका असतील, अशा सर्व कामासाठी हा एक प्रशासकीय यंत्रणेतील एक रूट लेव्हलला म्हणजे खालच्या पातळीवर काम करणारा एक महत्त्वाचा दुवा आहे. आणि हा दुवा शासन दरबारी बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये उपेक्षित ठरतो आहे. गेल्या अनेक वर्षापासून ह्या अंगणवाडी महिला कर्मचारी अतिशय अल्प आणि तुटपुंज्या मानधनावर काम करत आहेत. त्यातच वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या मिटिंगांना हजेरी लावणे, वेगवेगळ्या त्यांना हव्या असलेल्या त्या वस्त्रप्रावरणामध्ये त्यांना त्या मीटिंग अटेंड करणे, त्याचे अहवाल तयार करणे, फारसं शिक्षणाचं ज्ञान नसतानाही त्याचे वेगवेगळे अहवाल तयार करणे, ही सगळी कामं हे अंगणवाडी कर्मचारी करत असतात. आणि या शासनाच्या याच्यामध्ये एकीकडे एखादा आमदार निवडून आल्याच्या नंतर त्याला मरेपर्यंत लाखो रुपयाचं पेन्शन मिळतं, मात्र हे अंगणवाडी कर्मचारी राबराब राबूनही त्यांना या तुटपुंज्या मानधनावर काम करावं लागत आहे. आणि ह्या गेल्या अनेक दिवसापासून आपल्या मागणीसाठी शासनाचं लक्ष त्याकडे वेधत आहेत, मात्र शासन अजूनही त्यांच्या या मागणीला दाद देत नाही.
जवळपास एक महिनाभरापासून त्या संपावर आहेत आणि आज प्रत्येक तालुका पातळीवर त्यांनी मोर्चे काढले. नाशिक येथे पंतप्रधानाच्या कार्यक्रमाची पाहणी करण्यासाठी आलेले असताना, मुख्यमंत्री आलेले असताना त्या ठिकाणी या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी अक्षरशः त्यांच्या पायावर लोळण घेतलं आणि त्या ठिकाणी अश्रूही काही अंगणवाडी सेविकांनी त्या ठिकाणी गाळले, तरीही या सरकारला पाझर फुटत नाही. या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या या संपाला संभाजी ब्रिगेडसारख्या, सत्यशोधक सारख्या अनेक सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे. तर असो, शासनाने लवकरात लवकर या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संपावर तोडगा काढून त्यांना योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.